नमस्कार मैत्रिणींनो, tasty treats चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये काही kitchen tips पाहणार आहोत. त्याही आधी म्हणजे नवीन जे स्वयंपाक शिकणारे लोक आहेत त्यांच्यासाठी खूप उपयोगी पडतील अशा kitchen tips आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. एखादा पदार्थ नव्याने शिकताना अथवा येत असलेला पदार्थ झटपट आणि स्वादिष्ट करण्यासाठी ह्या kitchen tips तुमच्या नक्की उपयोगी पडतील. तर पहिली kitchen tips आहे, एखादा नवा पदार्थ करताना सर्वात आधी रेसिपी नीट वाचा. त्यासाठी लागणारे साहित्य गोळा करून ठेवा. योग्य प्रमाणात साहित्य असेल त्याची काळजी घ्या, म्हणजे पदार्थ स्वादिष्ट बनेल. नंबर दोन, स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी आधीच तयार करून ठेवा. नंबर तीन, भात शिजवताना एक कप तांदळासाठी एक ग्लास पाण्याचा वापर करा. नंबर चार, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला. नंबर पाच, डाळ चांगली होण्यासाठी दोन ते तीन तास आधी डाळ पाण्यात भिजत ठेवा. नंबर सहा, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजण्यासाठी वेळ कमी लागतो. नंबर सात, लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ कमी लागतो. नंबर आठ, शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यामध्ये दाण्याचा कूट टाकणे सोपे जाते आणि वेळ वाचतो. नंबर नऊ, खोबरे खोवणे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो संपूर्ण खोवून फ्रीजमध्ये ठेवा, ज्यामुळे तुम्हाला वेळेवर खोबऱ्याचा वापर स्वयंपाकासाठी करता येईल. नंबर दहा, पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले पदार्थ खुसखुशीत होतात. पराठा, शंकरपाळी, कचोरीसाठी या टिप्सचा वापर करा. नंबर अकरा, गोड पदार्थ नेहमी जाड बुडाच्या भांड्यात करा, ज्यामुळे ते करपणार नाहीत. नंबर तेरा, गोड पदार्थामध्ये दुधाचा वापर करताना फुल क्रीम दूध वापरा, ज्यामुळे त्याचा टेक्स्चर छान येईल. नंबर चौदा, दह्यामध्ये कोणतेही मसाले अथवा मीठ मिसळणार असाल तर ते नीट घुसळून घ्या. फ्रीजमध्ये व्हेजिटेबल आणि नॉन व्हेजिटेबल असे दोन्ही स्टॉक तयार ठेवा, ज्यामुळे सूप अथवा इतर पदार्थ करणे सोपे जाईल. नंबर सोळा, एखाद्या पदार्थासाठी खसखस मिक्सरमध्ये वाटायची असेल तर ते आधी पंधरा मिनिटे पाण्यात भिजत ठेवा. नंबर सतरा, भात मोकळा होण्यासाठी भात शिजवताना त्यामध्ये काही थेंब लिंबाचा रस टाका. नंबर अठरा, नूडल्स मोकळ्या होण्यासाठी शिजताना त्यामध्ये एक थेंब तेल टाका आणि भिजल्यावर शिजल्यावर गरम पाण्यातून निथळून थंड पाण्याखाली धरा. नंबर एकोणीस, रात्री कडधान्य अथवा डाळ भिजत घालण्यासाठी विसरला तर ती लवकर भिजण्यासाठी गरम पाण्यात एक तास भिजत ठेवा. नंबर वीस, थंडीच्या दिवसामध्ये दही लागण्यासाठी ते मातीच्या भांड्यात लावा आणि गॅसजवळ ठेवा. तर तुम्हाला हा व्हिडिओ